नमस्कार, मी मनाली, आपण पाहताय News 18 लोकमत. पाहणार आहोत 25 मिनिटात 50 बातम्या. आता बुलेटिनची सुरुवात एका ब्रेकिंग बातमीनं करतोय. माजी आमदार सुजय विखे पाटील विधानसभा निवडणूक लढवण्याची चिन्ह आहेत. पत्रकार परिषदेमध्ये विखेंनी विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली, तर संगमनेर आणि राहुरी या दोन जागांचा विचार विखेंकडून केला जातोय. दरम्यान संगमनेरमधून विखे उभे राहिले तर बाळासाहेब थोरात विरुद्ध विखे असा सामना रंगण्याची सुद्धा शक्यता आहे, किंवा राहुरीतून विखे उभे राहिल्यास प्राजक्त तनपुरे विरोधात निवडणूक रंगणार का, अशी देखील चर्चा सुरू झाली आहे.
राखीव आहे तर इकडं शिवेला राहुरी आहे आणि तिकडं संगमनेर आहे. कोपरगावला अगोदरच एवढं क्लिष्ट वातावरण आहे, त्याच्यामध्ये आपण जाण्यापेक्षा जिथं जिथं थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल की शेवटी मी काय कोणावर लादत नाही स्वतःला, पण यदा कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की तुम्ही जर पाहिली बऱ्याच तालुक्यांची रचना अशी आहे की तिथं कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं. कधी कधी 4-4 लोक असतात, 3-3 लोक असतात, तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की तुमचा समन्वय होत नसेल आणि मी तुम्हाला करत असेल, शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज करण्याचं आहे, मी अर्ज करतो, अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावं न जावं हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे, तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो, दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली. जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे, तसं आता राहुरीमध्ये कर्डिले साहेब आमचे तिथं आहेत, पण तिथं सत्यजित कदमनी देखील.
आणि याविषयीचे अपडेट जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी Harish Dimote. हरीश, आता सगळीकडेच खरं तर विधानसभेसाठी जोरदार तयारी सुरू झाली आहे आणि आता सुजय विखे पाटलांच्या नावामुळे सुद्धा निवडणूक रंगतदार होतीये की काय अशी चिन्ह दिसत आहेत.
नक्कीच म्हणाली, आपण जर बघितलं तर अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सुजय विखे आता कुठेतरी विधानसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. गेल्या काही दिवसांपासून सुजय विखे यांचा शिर्डी असेल, संगमनेर असेल किंवा राहुरी मतदारसंघ असेल या ठिकाणी दौरे सुरू आहेत आणि बैठका सुरू आहेत की आता पुढची रणनीती आपली कशी असणार आहे याविषयी सगळे त्याची विवरण. त्यांना जेव्हा मी प्रश्न विचारला तर शिर्डीतून तुम्ही निवडणूक लढवणार का, तर त्यावर त्यांनी सांगितलं की मी शिर्डीतून लढवणार नाहीये, शिर्डीमधून राधाकृष्ण विखे पाटील हेच इथले उमेदवार राहतील असं त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र जर शेजारच्या तालुक्यांना जर वाटत असेल की सुजय विखेंनी आपल्याकडे येऊन निवडणूक लढवावी, मग त्यात त्यांनी संगमनेरचं नाव घेतलंय. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांचा मतदारसंघ आहे आणि दुसरा राहुरी हा प्राजक्त तनपुरे यांचा मतदारसंघ आहे. तर या दोन विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी त्यांनी दर्शवलेली आहे. त्या संदर्भात त्यांनी पक्षाशी देखील तशी चर्चा केलेली आहे. त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांशी देखील त्यांचं बोलणं सुरू आहे. जर त्या ठिकाणच्या अनेक जणांच्या इच्छुकांमध्ये जर काही मतभेद असतील आणि जर एकमत होत नसेल आणि माझ्या नावावर जर त्यांनी शिक्कामोर्तब केलं तर मी दोन्हीपैकी कोणत्याही ठिकाणी निवडणूक लढवण्यास तयार आहे असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता कुठेतरी थोरात विरुद्ध विखे अशी लढत होणार की तनपुरे विरुद्ध विखे अशी लढत होणार याच खरं तर चर्चा.
निश्चितच, त्यामुळे या संपूर्ण लढतीकडे आणि या सगळ्या मतदारसंघांवर आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.